कुरुंदवाड नृसिंहवाडीत महाशिवरात्र मोठ्या उत्साहात, विविध ठिकाणी धार्मिक कार्यक्रम संपन्न. कुरुंदवाड येथील पुरातन महादेव मंदिरात महाशिवरात्रीनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. यावेळी भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. तसेच येथील कल्लेश्वर मंदिरात अभिषेक, भजन, सहस्त्रलिंगार्चन सोहळा संपन्न झाला. तसेच कल्लेश्वर मंदिर आणि सावतामाळी मंदिर येथे पूर्ण रात्रभर श्री शिवलीलामृत ग्रंथ पारायण सोहळा संपन्न झाला. त्याचबरोबर चिलखी विभाग महादेव मंदिर येथे महाअभिषेक सोहळा संपन्न झाला. यावेळी भक्तांना उपवासानिमित्त शाबू खिचडी, राजगिरा लाडू तसेच केळी आणि अभिषेक वाटप करण्यात आलं. कुरुंदवाड येथील कृष्णा पंचगंगा नद्याच्या संगम घाटावर श्री सुब्रमण्यम महादेव कुटुंब पंचायतन मंदिरात महाशिवरात्रीनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. पहाटे काकड आरती, श्री महादेवाच्या पिंडीवर पंचामृत अभिषेक आदी धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. महाशिवरात्रीनिमित्त भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. मंदिराचे मुख्य व्यवस्थापक पुजारी जयंत हुद्दार यांच्या हस्ते दिवसभर धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. आज रात्रभर मंदिर दर्शनासाठी खुलं राहणार आहे. दरम्यान नृसिंहवाडी येथील भाविकांना अजिंक्य मंडळाच्या वतीनं खिचडी वाटप करण्यात आलं. यावेळी मंडळाचे गोट्या हिरुगडे, स्वप्नील शिंदे, आकाश टोपकर, अविनाश बॉडी, अविनाश घोरपडे, महेश चौगुले, किरण नाईक, संतोष काळे, अवधूत जुगळे, शुभम कदम, रोहन मुळीक, रोहित कदम, रामा कदम, रोहित घोरपडे, राहुल बरगाले आदी उपस्थित होते. नृसिंहवाडी दत्त मंदिरातही महादेव मंदिरात दत्त देवस्थानच्या वतीनं धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. यावेळी नृसिंहवाडीत मोठी गर्दी होती. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.